नमस्कार नमस्कार, Maiboli Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलतर्फे तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण निघालो आहोत आता खाद्य जत्रेला विलेपार्ले पूर्व येथे लोकमान्य सेवा संघ म्हणजेच टिळक मंदिर येथे खाद्यजत्रा आहे आज आणि उद्या तीन फेब्रुवारी आणि चार फेब्रुवारी संध्याकाळी चार ते रात्री नऊपर्यंत. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग बघूया आज खाद्यजत्रेमध्ये काय काय स्टॉल्स आहेत, काय काय मेन्यू आहेत. चला आता तिकडे पोहोचूनच आपल्याला हे समजणार आहे. थोडासा वेळ आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करा पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी.
अश्वशर्यत सुरू होत आहे. Last call, requested people to please buy ticket.
च्या स्टॉलवरती आपण आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव निलय समीर काळे आणि ह्या माझ्या आई आहेत माधुरी काळे यांनी आणि ह्यांच्या नावाने आम्ही हा स्टॉल सुरू केला आहे, मधुस किचन.
अच्छा अच्छा, मधुस किचन.
सो आमच्याकडे आहे आज मूग चाट आणि लाईम लेमन कूलर. सिम्पल एक रेसिपी आहे आणि हेल्दी आहे आणि आम्ही साजूक तुपामध्ये बनवतो.
हां, अरे वा.
आणि हे जे ला लाईम कूलर आहे हे आम्ही घरी ॲज अ ट्रायल बनवलेलं आणि आम्ही गेस्ट्सला ते सर्व केलेलं, तर त्यांना खूप आवडलेलं.
हां, अच्छा,
मग त्याच्यानंतर आम्ही अजून पुढचे दुसरीकडे स्टॉल्स घेतलेले, तिकडे पण आम्ही ट्राय केलं तर ते खूप सेल आउट झालं.
ओके ओके,
सो त्यामुळे आम्ही हे ड्रिंक्स जे आहे ते कंटिन्यू केलं. सो हे आमची
आणि ह्यात ॲक्च्युली आमचा स्पेसिफिक मॅजिकल मसाला आहे, सो तो आम्ही यूज करतो.
अच्छा, तुमचा Great great.
हो.
आणि काय सांगाल, तुम्ही शेफ आहात स्वतः?
नाही, मी शेफ तर नाही आहे, पण मला कुकिंगची खूप आवड आहे आणि मला असंच ऑन्टरप्रिनरशिपची मध्ये मला थोडं इंटरेस्ट आहे.
वे
सो मी असे व्हेंचर्स ट्राय करत असतो.
ओके. सो तुमचा पुढचा काय प्रोजेक्ट आहेत यानंतर?
यानंतर आम्ही क्लाउड किचन सुरू करायचा विचार करतो आहे. आता रिस्पॉन्स थोडा छान येतो आहे, तर मग त्या हिशोबाने आम्ही करू आणि आम्ही अजून पण Recipes घेऊन येऊ.
Wish you all the best. नक्कीच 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 नक्कीच
आणि येस, तुम्ही पण या आमच्याकडे आणि आमचं फूड जेन्युअनली ट्राय करा.
नक्कीच. आणि अजून एक दिवस आहे उद्याचा. पार्लेकर आणि आजूबाजूचे जे कोणी आहे जो व्हिडिओ बघतील नक्की त्यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या.
नक्की या मधुस किचनकडे.
Thank you so much. Thank you.
नाही घेतले.
नमस्कार ताई, काय घेतलं तुम्ही या स्टॉलवरून?
हो, नमस्कार. पावभाजी आधी मिस्टरांनी खाल्ली, आता आवडली म्हणून मग पार्सल घेतली आहे.
अच्छा, पावभाजी घेतली आहे पार्सल.
आणि ही तिळगुळ पोळी.
तिळगुळ पोळी पण घेतली. तुमचं नाव काय?
अनुराधा वाबळे.
अनुराधा बाबळे. यांनी पावभाजी आणि तिळगुळ पोळी घेतलेली आहे. तुम्ही या स्टॉलला भेट द्या. स्टॉल नंबर तीन, थंडाई आणि भाजणीचे वडे. तर आपण जाऊन बघूया. नमस्कार.
मी नमस्कार, मी प्राजक्ता वेलणकर, ही चैताली भाटवडेकर. आम्ही दोघी मिळून हे करतो.
नमस्कार. हाय. अरे वा.
आत्ताच हे तिसरं वर्ष आहे आणि हिट पदार्थ आहेत हे दोन्ही.
अच्छा. हां.
बेसिकली हे भाजणी वडे, त्याच्याबरोबर दही आणि ही फोडणीची मिरची घरी केलेली आहे.
अच्छा.
भाजणी वड्यात सगळे सगळे धान्य आणि धनजिरं, जे की आपल्याला को कोकणात फार फेमस पदार्थ आहे हा.
हां. हां. बरोबर आहे.
आणि त्याच्याबरोबर दही हे खूप छान लागतं, कारण भाजणी वडे हे बाहेर फार कमी मिळतात आणि खा थालीपीठ जास्त मिळतं.
खरे. हां.
तर थालीपीठाच्या ऐवजी हा जास्त छान पदार्थ की जो खुसखुशीत.
बरोबर. आणि तिकडे भाजणीचे वडे चालू आहेत वाटतं.
येस, लाईव्ह चालू आहे.
आम्हाला बघायला मिळेल का?
हो, नक्की. बघा, ही भाजणी तयार केलेले गोळे आणि हे तळण्याची प्रोसेस चालू आहे. म्हणजे उकडीचे मोदक, अ, पुरणपोळ्या, गुळपोळ्या, सांजाच्या पोळ्या, आंबा खवा पोळी, आंबा सांजा पोळी, साटोऱ्या.
हां. हां.
नाही, आहेत आहेत आहेत.
तयार आहेत ते बघा त्या काळ्या भांड्यात. हो, ही ड्रायफ्रूट थंडाई आहे.
हां.
बडीशेप, नंतर खसखस, सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स हे भिजवून एक स- आपण अ, मसाला तयार करतो.
हां, हां. अच्छा.
केशर सगळं दुधात मिक्स करतो आणि त्याच्याशी गोडीला साखर, जे की हे दुधात मिक्स करून थंड गारेगार प्यायला खूप मजा येते.
हां. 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 बरोबर.
आणि बेसिकली होळीसाठी पण आम्ही ऑर्डर्स घेतो आणि त्याच्यात आम्ही वरती ड्रायफ्रूट्स टाकतो आणि ह्या गुलाबाच्या पाकळ्या टाकतो डेकोरेशनला.
घेता. अच्छा. हां. अच्छा, गुलाबाच्या पाकळ्या पण आहेत.
येस.
वाह!
आणि आम्हाला टेकअवेसाठी, इथे पिण्यासाठी हा ग्लास आहे, पण टेकअवेसाठी आम्ही हा कंटेनर खास घेतलाय, कारण का ह्याच्यात एक तर पॅकिंग खूप चांगलं आहे आणि कसंही तो ग्लास पडला तरी ते लीक होत.
हां. हो, बरोबर आहे. कॅरी करायला, कॅरी करण्यासाठी आहे.
हा.
बरोबर आहे. आणि जर कोणाला तुम्हाला ऑर्डर करायची असेल या गोष्टींची, तर त्याच्यासाठी काय कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे?
हां.
अरे वाह!
हो, हे आमचं कार्ड आहे.
<laughs> तुमचं कार्ड आहे हे. याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
येस. आणि अजून एक प्रकार तुम्हाला जो हिनी चैतालीनी सांगितला, हे सगळं मेनू कार्ड आहे, ज्याच्यात आम्ही हे सगळे पदार्थ तुम्हाला देऊ शकतो.
ही आमची गुढीपाडवा पंगत आणि दसरा पंगत खूप फेमस आहे.
अच्छा.
केळीच्या पानापासून ते विड्यापर्यंत सगळ्या गोष्टी त्या पंक्तीत येतात.
अच्छा. हां.
बटाट्याची भाजी, मसाले भात, टोमॅटो सार, एखादा तळणीचा पदार्थ आणि डावी साईड आणि शिवाय पोळ्या म्हणजे किंवा फुलके कसंही त्याप्रमाणे.
अच्छा. अच्छा, त्याप्रमाणे तुम्ही देता. आणि हे कसं असतं, म्हणजे ज्या भाज्या आहेत त्याप्रमाणे त्याची कॉस्ट असते?
म्हणजे मील फॉर टू असतं, कारण एक अख्खा पदा अख्खं मील घेतलं की ते दोघा जणांना पुरतं.
हां. पुरतं.
त्याप्रमाणे आम्ही सगळं पॅक करून देतो. प्रत्येक कंटेनर वेगवेगळं आणि त्याच्याबरोबर येस,
अच्छा, खूप छान कॉन्सेप्ट आहे हा. खूप छान कॉन्सेप्ट आहे, केळीच्या पानापासून विड्याच्या पानापर्यंत.
अक्षरशः अक्षरशः.
खूप खूप अ,
आणि आम्ही पहिली सुरुवात केली तेव्हा आम्हाला वाटलं की नाही, असं कसं होऊ शकतं की आपल्या सणासुदीला आपण बाहेरून का मागवू, पण एवढं म्हणजे एवढं हिट झालं की आम्हालाच असं आम्ही सगळेच असे हॅवॉक होतं की बापरे, अशी पण ऑर्डर येऊ शकते.
हां. मागवायचं.
<laughs>
ते आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Yes, thank you.
धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. J H S food club food club आहे म्हटल्यानंतर बरीच गर्दी दिसते इकडे. नमस्कार सर.
नमस्कार. सो गिरीश पटवर्धन, मी Jai Hanuman society, so that's how J H S food club.
अच्छा.
आणि सगळे आमचे सोसायटीचे मेंबर्स, हौशी कलाकार.
अरे वा, नाही नाही, खरं.
So we keep doing something innovative you know for that.
panipuri.
So त्यामुळे आज आम्ही चीझी व्हेजी नॅचोज आणि थाय करी पाणीपुरी असं ठेवलं.
अरे वा.
सो थाय करीचा मजा विथ पाणीपुरी अशी फ्युजन डिश आणि चीझी व्हेजी नॅचोज तर अगेन मेक्सिकन सगळ्यांना आवडतं, especially kids love it a lot.
हो. चीझी नॅचो. बरोबर आहे. म्हणजे पहिला काळ आणि आत्ताचा काळ याचा तुम्ही एकदम फ्युजन करून टाकलेलं आहे.
Complete fusion हो, म्हणजे दोन्ही अ, वयोगटातल्या लोकांना आनंद घेता येईल असं.
पण तुमचा हा सेटअप आहे का तुम्ही जस्ट?
अ, हौशी नो, आम्ही अशी प्रोफेशनली सारखं करत नाही, पण हौशी म्हणजे विकेंड्सना किंवा अशा टिळक मंदिरात या खाद्य जत्रेत तर we are almost every year.
हो, ग्रेट ग्रेट.
<chuckles>
अच्छा, तुम्हाला प्राइज मिळालं तर मला लक्षात ठेवा, कारण हो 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 यूट्यूबवरती यांचं फ्युजन खाण्यासाठी तुम्ही बघून नक्कीच याल.
Last time नक्की नक्की नक्की. <laughs>
उद्याचा दिवस आहे आपल्याकडे, सगळ्यांनी व्हिजिट करा.
येस.
स्टॉल नंबर आहे पाच. धन्यवाद.
Thank you so much.
धन्यवाद. दाबेलीचा स्टॉल आहे इथे आणि खूप गर्दी आहे त्याच्यात.
आमच्याकडे कच्छची दाबेली आहे आणि पेय आहे, थंड पेय.
थंड पेयामध्ये काय काय आहे?
ॲपिटायझर आहे.
हां.
त्याच्यामध्ये लिंबू, पुदिना, आलं, जिरं आणि सैंधव मीठ घातलेलं आहे.
अच्छा.
अ, त्या ॲपल ताजं किसून घातलं आहे.
हां.
गुळाचं जे केलेलं आहे ते गुळा विरघळून गूळ त्याच्यामध्ये लिंबू पिळला आहे आणि पुदिना आणि जिऱ्याचा वास खूप छान येतो त्याला.
अच्छा.
आणि सैंधव जे मीठ आहे ते पुन्हा वरून घालतो, म्हणजे आतमध्ये आधी घालून ठेवत नाही, कारण मग त्याचा जो स्वाद येतो ना तो वेगळा येतो.
हां, बरोबर आहे. ठीक आहे.
स्वरांजलीची पूर्ण टीम इकडे आहे. काय सांगाल, काय आहे स्पेशल तुमच्याकडे?
आमच्याकडे मोकळी भाजणी आहे.
अरे वा.
ते थालीपीठाचीच भाजणी, पण त्याचे आम्ही उपम्यासारखं केलंय आणि नाचणीची आंबील आहे.
हां हां
दोन्ही हेल्दी पदार्थ आहेत.
हेल्दी पदार्थ आहे. आणि तुम्ही तिघींनी मिळून म्हणजे तुम स्पेशालिटी आहे तुमची तिघींची त्यामध्ये.
भाजणी आहे आणि भाजणी पण जी बनवली आहे ती सगळी सालासकट धान्य घेतलेली आहेत.
अरे वा, एकदम पौष्टिक, साली न काढता.
हा, म्हणजे डाळी नाही घेतलेल्या आहेत, ते महत्वाचं आहे. सगळं घरी बनवलेलं आहे.
अरे वा, मस्तच. उद्याचा दिवस आहे, सगळ्यांनी या स्टॉलला भेट द्या. पौष्टिक खाण्यासाठी थंडी पण आहे. <laughs> Thank you thank you thank you. Hello ma'am, तुमची या स्टॉलवरती काय काय स्पेशल आहे?
hi. सो आम्ही मसाला पाव ठेवला आहे, चीज मसाला पाव आणि कोल्ड कॉफी ठेवली आहे. या.
सो तुम्ही दर दर दरवर्षी खाद्यजत्रामध्ये लावता स्टॉल की हेच वर्षी?
नाही, आम्ही लास्ट टू इयर्सपासून केलं. So this is our third year आणि before that we had done green pav bhaji and dabeli and now masala pav this is.
हां हां. हो, आता काही डिस्प्लेसाठी वगैरे ठेवलंय तुम्ही दाखवण्यासाठी?
हो, ठेवला आहे इकडे.
Cheese masala pav. Great, thank you so much ma'am, thank you.
Thank you.
नमस्कार सर.
हॅलो.
काय सांगाल, ग्रीन प्लॅटरमध्ये तुम्ही काय काय सजवलंय? <laughs>
ग्रीन प्लॅटर ही एक अ, जी आमचं क्लाउड किचन आहे, त्याच्यामध्ये आम्ही जनरली हेल्दी टेस्टी सॅलेड्स आणि सूप्स देतो आणि आम्ही बाकी आयटम्स करतो.
अरे वा,
त्याच्यामध्ये आमचा हेतू हा असतो की टेस्टी फूड जे हेल्दी आहे असं आम्ही प्रमोट करतो.
अरे अरे वा.
आणि आता इकडे अ, लोकमान्य सेवा संघमध्ये खाद्य जत्रा आहे, त्याच्यात आम्ही ठेवलेलं आहे मेक्सिकन बरिटो शॉट्स आणि फ्रुटी फाय मॉकटेल.
हां
या दोन फ्रुटी फाईव्ह आहे, त्याच्यात पाच फळं आहेत आणि काही प्रोसेस फूड नाही आहे त्याच्यात, सगळं नॅचरल आहे.
हां अच्छा,
तर तुम्ही जरूर या आणि याचा स्वाद घ्या. Thank you.
thank you so much. आता आपण आलोय सोहम कॅटरर्सच्या स्टॉलवरती. नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल सोहम कॅटरर्स? <laughs> आ नाही नाही, चालू दे, छान वाटतंय ते बघायला.
Video देते हा.
नॅचरल होईल, नॅचरल.
नॅचरलच हवंय आपल्याला. काय सांगाल, काय काय आहे?
काय सांगू, आज आमच्याकडे दहीवडा आहे आणि साजूक तुपातले राघवदास लाडू आहेत.
अरे वा. अच्छा, हा दहीवडा.
आणि हे लाडू साजूक तुपातले रव्याचे लाडू.
लाडू. हां, राघवदास. हां, त्याला राघवदास म्हणतात.
अच्छा, राघवदास म्हणजे याच्या मागे काय कॉन्सेप्ट आहे, काय काय असतं त्याच्यामध्ये?
रवा, नारळ आणि ड्रायफ्रुट्स.
ड्रायफ्रूट.
अच्छा, रवा, नारळ आणि ड्रायफ्रुट्स. ओके.
आता संपत आलेला.
नाही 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 चालेल, <laughs> आपल्याला बघायला मिळालं तरी खूप झालं. <laughs> अं, ठीक आहे. आणि तुम्ही ऑर्डरही घेता? सोहम कॅटरर्सचा नंबर याच्यावरती दिलेला आहे, तो मी स्क्रीनवरती ॲड करते.
हो, आहे आहे.
या व्यतिरिक्त काय काय अजून?
सगळ्या प्रकारचे लाडू, सगळे स्नॅक्स आणि
सगळे मीन्स पाव बर्थडे पार्टीज असू दे, काही असू दे, वीस पर्यंत घेतो म्हणजे ट्वेंटी टू
वीस लोकांपर्यंत.
अच्छा, तुम्ही पार्टीचं वगैरे जेवण करून घेता.
ट्वेंटी फाय पर्यंत.
चला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. स्टॉल नंबर अकरावरती आहे आंबोळी चटणी काळा वाटाणा उसळ, जे सगळ्यांच्या आवडीचंच आहे, मालवणी स्टाईलचं आहे. अरे वा, इथे चटणी पण मस्त फ्रेशमध्ये वाटलेली आहे आणि आता आंबोळ्या पण चालू आहेत.
आंबोळ्या होतात.
ऑर्डर वगैरे पण घेता?
हो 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 घेतो घेतो.
मग त्याच्यासाठी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे आहेत का?
ऑर्डर पण घेतो. अ, हा हे बघा, हे आमचं कार्ड आहे.
साई कॅटरर्स म्हणून आहे.
आणि ही माहिती
आणि या व्यतिरिक्त काय काय पदार्थ असतात अजून?
सगळं व्हेज नॉनव्हेज सगळं.
अच्छा, व्हेज नॉनव्हेज सगळं.
हो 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 पूर्ण Malvani style.
Thank you.
आंबोळी चटणी दोन प्लेट.
Thank you.
आली आलू टोकरी चाट आणि पावभाजी. आणि हा यांचा नंबर आहे, तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल. काय काय आहे स्टॉलवर आता आपण बघणार आहोत. नमस्कार ताई, काय काय तुमच्या स्टॉलवरती सांगाल मला?
माझा हराभरा पॅटीस आणि
हराभरा पॅटीस आहे, आलू टोकरी चाट.
टोकरी आलू टोकरी.
अच्छा, तुम्ही तुमचा नंबर दिलाय वरती, तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय कसली कसली ऑर्डर घेता?
मी आहे आपलं पावभाजी वगैरे हे सगळं.
अच्छा, आणि राहायला विलेपार्ल्यातच आहात?
अंधेरी विजय.
अंधेरी आहात. तर तुम्ही पार्ला, अंधेरी सगळीकडे घेता ऑर्डर्स ना? कोणालाही ऑर्डर द्यायची असेल या नंबरवरती कॉल करा, स्क्रीनवरती यांचा नंबर दिसतोय. धन्यवाद ताई. जोशीबाई रुचकर पारंपरिक पदार्थ, स्टॉल नंबर तेरा. नमस्कार. अच्छा, हे पूर्ण जोशी कुटुंब आहे का?
हो, पूर्ण जोशी.
आणि जोशीबाई हे नाव कसं सुचलं? अच्छा, या जोशीबाई.
या जोशीबाई, उषा अरुण जोशी, त्याच्यावरनं जोशीबाई आम्ही सुरू केलं.
हा हा, खूप सुंदर, छान.
पुरणपोळी आणि कैरी पन्हे.
अच्छा, कैरी पण.
ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही हे सुद्धा ये
अच्छा, हेही आहे का?
पस्तीसला एक, सत्तरचं पाकिट आहे. दोन दोन आहे.
नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय?
माझं माणिक बापट.
आणि आताच तुम्ही अन- जोशीबाईंच्या स्टॉल.
मी पुरणपोळ्या पण घेतल्या एक अ, पाकिट, त्याच्यात दोन आहेत आणि अ, पन्ह घेतलंय.
हां, पन्ह कसं वाटलं? पन्ह पन्ह पण छान आहे ना?
पन्ह पण चांगलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद. चला, धन्यवाद. आणि नंबर आहे, नंबर स्क्रीनवरती मी ॲड करते, कोणालाही जर ऑर्डर करायची असेल तर.
Thank you so much, thank you.
Thank you so much. या नमस्कार मॅडम, काय सांगाल अंकिता's किचन?
हॅलो. सो आम्ही हे घरूनच अ, हे केलं आहे, स्टार्ट केलं आहे आणि आम्ही स्नॅक्स, ऑर्डर्स, डेझर्ट्स हे सगळं घेतो. बर्थडे पार्टीज ऑर्डर्स वगैरे घेतो.
आज तुम्ही स्पेशल काय आणलंय पार्लेकरांसाठी?
आज आहे मसाला पाव पॅटीस आणि चॉकलेट मूस.
अच्छा, हे मसाला पाव पॅटीस.
आणि चॉकलेट मूस आहे. हे ती थ्री लेअर चॉकलेट मूस आहे.
अच्छा, थ्री लेअर चॉकलेट. आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही क्लाउड किचनवरनं काय काय?
आम्ही डेझर्ट्स देतो वेगळे, ब्राउनीज आहे, कपकेक्स आहेत, केक्स आहेत किंवा अजून काही बिर्याणीज वगैरे कोणाला मोठे पार्टी ऑर्डर्स पाहिजे असतील तर तेही केटर करतो.
तुम्ही पार्ल्यातच राहता की?
हो, आम्ही मी देशपाल स्कीमला राहते.
ओके, ठीक आहे. तुमचा नंबर स्क्रीनवरती ॲड केलेला आहे, कोणालाही ऑर्डर करायची असेल तर करू शकता. Thank you ma'am, thank you so much.
Thank you so much. नाही, आजोबा आजोबांना घेऊन
नमस्कार, काय सांगाल जोगळेकर पकवान?
नमस्कार.
आज तुमच्या स्टॉलवरती आम्हाला दिसतात आप्पे आणि खव्याची साटोरी आणि मस्त फ्रेश चटणी पण आहे.
खव्याची साठवणी. हां.
या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय बनवता?
मी स्नॅक्स, होममेड स्नॅक्स, स्वीट्स आणि स्नॅक्स सगळं बनवते.
अच्छा, हो हो चालेल.
एक मिनटं. कसं वाटलं तुम्हाला?
छान आहे, छान आहे.
छान आहे. हे तुमचं पार्सल घ्या, परत ते
हां.
होममेड स्वीट्स आणि स्नॅक्समधले सगळ्या प्रकारचे लाडू, सगळे ड्राय स्नॅक्स, पुरणाची पोळी, खव्याची साठोरी. खव्याची साठोरी फार स्पेशल आहे माझी, जी बाकी मिळत नाही कुठे. दिवाळीचा सगळा फराळ आणि तसंच मिसळपाव, पावभाजी वगैरे असे थोडेसे पार्टी ऑर्डर्स पण मी घेते.
हो.
त्याच्यात उडाची वडी एक माझी स्पेशालिटी आहे.
अच्छा.
कोथिंबीर वडी आहे, कटवडा आहे. तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या प्रांतातील मी खाद्यपदार्थ बनवते आणि सणवाराप्रमाणे स्पेशालिटी पण त्याप्रमाणे स्नॅक्सची ठेवते.
अरे वा.
जसे आता होळी येईल तर त्यात पुरणाची पोळी आहे.
पुरणाची पोळी आहे. हां.
हां, थंडाई आहे आणि त्याच्यानंतर खव्याची करंजी, तिकडे माव्याची सा करंजी म्हटली जाते जे नॉर्थमध्ये, ती पण त्यावेळेस बनवली जाते.
हां. नक्की मी तुमचा नंबर जो आहे स्क्रीनवरती ॲड केलेला आहे. कोणालाही जर फेस्टिवलसाठी किंवा असं रेग्युलरसाठी पण ऑर्डर करायची असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. श्रुतीज कुल्फी आहे, पण त्याबरोबर पाणीपुरी पण आहे, मलाई कुल्फी, वेगवेगळ्या कुल्फी, पान कुल्फी पण आहे आणि इथे गर्दी पण आहे. मॅम नमस्ते. हा तुमच्या स्टॉलवरती आम्हाला कुल्फी पण दिसते आणि पाणीपुरी पण दिसते. म्हणजे पाणीपुरी खा तिखट तिखट आणि मग कुल्फी पण खा, कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे.
Thank you so much.
आणि तुम्ही ऑर्डर्स पण घेता?
येस.
अच्छा.
तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे काय, जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर नंबर सांगा.
Nine eight nine two zero seven seven three zero zero, Himanshu Shah.
Himanshu Shah. Thank you so much. आणि त्यांच्या हातामध्ये बघा ही कुल्फी. <laughs> तर लवकर या स्टॉलला भेट द्या, उद्याचा दिवस पण आहे आपल्याकडे. Thank you. स्वाद अंतराचा. आता बघूया यांच्या स्टॉलवरती काय काय आहे, कारण विश तुमची आणि डिश आमची. तर आज यांच्याकडे काय काय डिश रेडी आहेत त्या बघूया.
आमच्याकडे आज तुम्हाला व्हेज मोमोज मिळतील, पनीर मोमोज मिळतील आणि स्प्राऊट टोकरी चाट मिळेल.
अच्छा, ओ वा, तयार मधलं.
तर माझ्या मिसेसचं सुद्धा यूट्यूब
माझा युट्यूब
हो हो
चॅनल आहे.
चॅनल आहे स्वाद अंतराचा म्हणून, आपला रेसिपी चॅनल आहे आणि सगळे पूर्ण व्हेज चॅनल आहे.
नक्की. स्वाद
त्यामुळे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. शिवाय जसंच यांचंही ताईंचं जे चॅनल आहे मायबोली मायबोली ब्लॉग्स, तर ह्यांच्याही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
ब्लॉग्स, नक्की नक्की ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि
ही टोकरी चाट आहे, यामध्ये स्प्राऊट टोकरी चाट आहे.
हां,
यामध्ये पहिल्यांदा बटाटा, स्प्राऊट, तीन प्रकारच्या चटण्या, दही, शेव, कांदा, टोमॅटो आणि वरतून गार्निशिंगसाठी आपण शेव, अ, कोथिंबीर आणि अनारदाणे टाकतो.
हम्म. वा, अच्छा,
होममेड मोमोज. हा गोलवाला जो दिसतोय तो व्हेज आहे आणि हा जो आहे तो पनीर आहे.
हां, पनीर आहे व्हेज. आणि हे जे तुम्ही अ, चटणी वगैरे हे स्वतः घरी बनवलेली आहे का?
हो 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 सर्व होममेड आम्ही घरी बनवतो सर्व, कांदिवलीमध्ये राहतो.
अच्छा. आणि ऑर्डर्सही घेता? जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती contact करा आणि यांना ऑर्डर द्या.
ऑर्डर हे घेतो. Yes yes,
उद्याचा दिवस आहे, व्हिजिट पण करा.
thank you.
धन्यवाद. अठरा नंबर स्टॉलवरती आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळतंय. त्याच्यामध्ये ते पण असं ओपन आणि त्याच
हे असॉर्टेड व्हेजिटेबल्सचं लजानिया आणि हे स्पिनच अँड कॉर्न लजानिया.
आणि याच्या तुम्ही ऑर्डर्सही घेता?
अ, घेते. माझं क्लाउड किचन जोगेश्वरी ईस्टला आहे आणि I am basically a pastry chef आणि आमच्याकडे बरेच celebration cakes, tea cakes, cookies असं मिळतं.
ओके. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकाल?
येस, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven triple zero one four nine five nine आणि माझं नाव मृण्मयी पत्की.
Thank you so much ma'am, thank you. Idli fry आणि कोकम सोडा मेड बाय वृषाली बोकीळ आणि हा त्यांचा नंबर आहे. बघूया आपण जाऊन. इडली फ्राय आणि नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, या व्यतिरिक्त पण अजून तुम्ही काही अ, बनवता की हे दोन मध्ये तुमची स्पेशालिटी आहे? म्हणजे जसं इडली फ्राय आणि हां.
आम्ही मागच्या वर्षी पण घेतला होता स्टॉल. त्यावेळेला आम्ही अ, मेथीची दशमी आणि निस्त्याची चटणी हे होतं आणि कोकोनट टेंडर कोकोनट पुडिंग होतं.
अच्छा.
ते आमचं स्पेशालिटी.
ते आमचं स्पेशालिटी.
ते स्पेशालिटी आहे. अच्छा. आणि हे कोकमचा जो आगळ आहे तो अ, म्हणजे कोकणातनं डायरेक्ट आलेला असा घरचा घरचा म्हणता येईल.
हो. हो.
म्हणजे तेवढ्या अ, कोकम सरबताला एकदम तुम्हाला प्युअर इथे मिळेल.
हो हो. इवन इडलीचं पण सगळं घरी केलेलं आहे, पूर्ण बॅटर.
अच्छा, इडलीचा पण आम्हाला बघायला मिळेल का इडली फ्राय होताना थोडी? तर ही इडली बनलेली आहे आणि आता ही.
आणि ते
Thank you so much ma'am, खूप खूप धन्यवाद. सात्विक आहार डायरेक्ट फ्रॉम मदर नेचर. आणि ह्यांच्याकडे वेगळा असं म्हणजे हुरडा भेळ आणि veg salad. Vanita kitchens.
Yes.
तर्रीदार मिसळ आहे. वा, मस्त. कॉर्न चाट आपण आता बघितलं बनवताना आणि त्यांच्याकडे मस्त झणझणीत चमचमीत मिसळ पण आहे आणि त्या घरगुती ऑर्डर्स पण घेतात, तर त्यांचा नंबर पण आहे स्क्रीनवर.
मिसळ आहे. नाही, मी सांगते बाळा, मी सांगते तुला. हो, जाऊ दे आता ते सोड. ते टेस्ट करणार का?
येते मी जाऊन, अजून दोन तीन स्टॉल राहिलेले आहेत, नक्की येते.
या या, अवश्य अवश्य, या या. मिसळ किंवा कोण चाट.
धन्यवाद. नक्की कॉर्न चाट तर नक्कीच टेस्ट करेन मी, <laughs> कारण ते मगाशीच टेम्पटिंग वाटत होतं तेव्हा तुम्ही बनवत होता.
Thank you, thank you. नाही, खूपच स्पायसी. आम्ही पण खाल्लं बनवलेलं.
अच्छा, नक्की नक्की, धन्यवाद.
दुसऱ्यांना अप्रोच करायचं तर आपण द्यावं लागतं.
नक्की, धन्यवाद.
Thank you, thank you.
ज्वारीच्या पिठाच्या वड्या आणि थंडगार पित्त.
वेगवेगळे इथे फ्लेवर्स आहेत आणि तुम्ही ऑर्डर्स पण घेता ना?
स्ट्रॉबेरी पण आहे. हो, आम्ही ऑर्डर्स पण घेतो.
मी तुमच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स स्क्रीनवरती ॲड करते आहे.
ओके.
हां, कोणालाही करायचं. Thank you so much. Thank you. Lokmanya Seva Sangh Parle, doctor Kalpag दिव्यांग पुनर्वसन. नमस्ते मॅम.
नमस्ते.
तुमच्या स्टॉलवरती आम्हाला काय काय चमचमीत पदार्थ बघायला मिळत आहे?
चमचमीत भेळ मिळेल तुम्हाला. ही जी मुंबईसारखी नाही आहे, ही याची स्पेशालिटी आहे की ही कोल्हापूरसारखी आहे, कारण ह्याची चटणी वेगळी आहे.
अच्छा. अच्छा, कोल्हापूरची चटणी. अच्छा.
मुंबईसारखी अशी हिरवी वगैरे जी असते ना तशी नाही आहे. ह्याचा कलरच बघा, अजून भेळ बनवली नाही, उरलेली आहे. ही उरली असा त्याचा रंग असणार आहे, खूप छान.
हां, ही बघा चमचमीत झणझणीत भेळ. ओ.
त्याच्यात आम्ही एक्स्ट्रा तिखट घालणार. आणि हे पेरू सरबत आहे, ते ओरिजिनल पेरू आम्ही आणून त्याचा स्क्वॅश करून नॅचरल पेरू आहे, म्हणजे
अच्छा. पेरू सरबतही आहे इकडे.
आणि स्पेशल मुलांचा स्टॉल आहे.
याच्यात फ्लेवर वगैरे नाही टाकले, स्पेशल मुलांनी
आमच्या ह्या टीचर आहेत, मेन टीचर.
हा या मेन टीचर.
आम्ही दोघी अध्यक्ष आहे, मी सेक्रेटरी आहे आणि ह्या सगळ्या आमच्या हेल्पर्स आहेत आणि टीचर्स आणि स्टाफ आहे पाठीमागे.
हां हां. अच्छा. अच्छा.
आणि मुलं इथे अजून अवतीभोवती आहेत, मुलं स्टॉलवर खाऊन वगैरे आता फिरतायत, इथे आहेत तो दुसरा एक
अच्छा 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 तिकडे हो बरोबर.
ते त्यांच्या पालकांसोबत इथे येऊन सगळे व्हिजिट देऊन जातात.
व्हिजिट देऊन जात आहे.
युट्यूबला टाक टाक.
आया सोनालीच्या आई. आई गं, माझं लक्षच नाही. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? हो, मी एकदम मजेत, एकदम बरं. हो, मला दीड वर्ष झालं युट्यूब चॅनल. पाणी आणि चहाचा पण स्टॉल आहे इकडे मध्ये. तर बिस्लेरी वॉटर ना, बिस्लेरी वॉटर आणि चहा. Thank you.
आमच्या संस्थेचं इन्स्पिरेशन आहे समर्थ रामदास, शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक. मोदी साहेबांना welcome करतो.
Steam bread with stuffing. आणि स्टीम ब्रेड हा तुम्ही आता फ्रेश बनवलेला याच्यात ठेवलेला आहे. आणि हे आहे garlic potato, minty paneer, pepper Manchurian, cheese.
बाव आहे. नॉर्मली जे ब्रेड असतात ना ते बेक्ड असतात ना, हा स्टीम ब्रेड आहे, म्हणजे वाफेवर शिजवलेला ब्रेड आहे. ह्यांच्या नंतर छोटीशी लाईन आहे दोन लोकांची. हॉट गार्लिक सॉस आहे, मॅरिनेटेड पिकल व्हेजिटेबल्स आहेत, roasted crush peanuts, soya reduction आणि हे पनीरचं मिक्सचर आहे, मिंटी पनीर आणि हे वसाबी मेयो.
मला तीन पाव हवे. कोणाला?
आजची खाद्यजत्रा म्हणजे खूप धमाल होती. उद्याचाही दिवस आहे, तर तुम्ही जरूर भेट द्या. आज भेट झाली बी जे पीचे श्री किरीट सोमय्या यांच्याशी. त्याचप्रमाणे माझ्या शाळा आणि कॉलेजमधल्या काही जुन्या मैत्रिणी भेटल्या. माझी वर्गमैत्रीण सोनाली मेहेंदळे हिची आई मला अचानकपणे एका स्टॉलवरती भेटली. आम्ही कॉर्न चाटही खाऊन बघितलं. त्यानंतर आम्ही मसाला पाव पॅटीस हे ट्राय केलं. मी या खाद्यजत्रेमध्ये फर्स्ट टाईम मी खाल्ली आहे हुरडा भेळ. मी याआधी कधीही खाल्ली नव्हती, इतकी टेस्टी लागली. त्यानंतर आम्ही दाबेलीही ऑर्डर केली. जोगळेकर पकवान या स्टॉलवरती मला खायला मिळाली खव्याची साठोरी. फर्स्ट टाईम मी खव्याची साठोरी ट्राय केली. Thank you Manjiri जोगळेकरजी, तुम्ही मला ही कॉम्प्लिमेंटरी खव्याची साठोरी दिल्याबद्दल. खूप टेम्पटिंग, त्यामध्ये जे खवा आणि साजूक तूप याची टेस्ट जी आहे ना ती अल्टिमेट लागत होती. Highly recommended. तुम्हीही जरूर भेट द्या या खाद्यजत्रेला. ॲड्रेस, वेळ आणि तारीख डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. उद्याचा एक दिवस आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank.